बीड मतदारसंघामध्ये झालेल्या पीक नुकसानीची तात्काळ पंचनामे करा, अशी मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी पत्राद्वारे प्रशासनाकडे केली आहे. सदर मागणी आज गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता केली आहे. बीड मतदारसंघातील बीड व शिरूर कासार तालुक्यामध्ये मागील 2 दिवसात जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतातील शेतपिकांचे, पशुधनांचे, घरांचे, गायगोठ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी शासन आणि प्रशासनाकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. बीड विधानसभा मतदारसंघात क्षेत्रातील बीड तालुका आणि शिरूर कासार तालुक्यात जवळपास सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेले शेतकऱ्यांची पिके देखील वायाला जाऊ लागली आहेत. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी देखील मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी प्रशासनाकडे केली आहे.